नमस्कार मित्रांनो, आज तांबेकरांचं भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते आणि आपण पाहिलंच या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासुर आला होता आणि त्याच्यासोबत एक टॉपचा पायरा होता, तो म्हणजे चिक्या. बक्या आणि चिक्याची गाडी आपल्याला गट क्रमांक 21मध्ये पाहताना पाहायला मिळाली आणि या गटामध्ये गाडीला सुपरफास्ट असा वेग लागला होता. तो पानस वेगात धावत सुट्टा निकाल घेऊन गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेत. तर आता नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार? तर मित्रांनो, आता सेमीच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या आहेत आणि त्या चिठ्ठ्यानुसार बकासुर आणि चिक्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार? तर मित्रांनो, बाक्या आणि चिक्याची गाडी आपल्याला सेमी क्रमांक 3 तास क्रमांक 3वरती बाक्या आणि चिक्याची गाडी आपल्याला पाहताना दिसेल. तर मित्रांनो, नक्कीच गटाला चांगला वेग लागला आहे, त्याच वेगाने गाडी पळून आज फायनलसाठी पात्र व्हावी हेच सर्वांचे सर्वच बकासूर प्रेमींची इच्छा असेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बाकी आणि चिक्या आज एक नंबरची मानकरी होतील का? हे कमेंट करून नक्कीच सांगा. बकासूर आणि चिक्याला सेमी क्रमांक 30 तास मग 3वरती मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.